गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात हिट अँड रनच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. काही महिन्यापूर्वी पुण्यात झालेल्या हिट अँड रन प्रकरणामुळे महाराष्ट्र हादरला होता. त्यातच आता पुन्हा पुण्यात हिट अँड रनची घटना घडली आहे. पुण्यातील वाघोली परिसरातील फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांचा डंपरने चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघाताने सगळीकडेच खळबळ उडाली आहे. पुण्यातील वाघोली परिसरातील केसनंद फाट्यावर एक येणाऱ्या डंपरने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडले. यामध्ये 3 जणांची जागीच मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेतील मृतांमध्ये 2 बालकांसह त्यांच्या काकांचा समावेश आहे. या घटनेत 6 जण जखमी झाले आहेत. या जखमींमधील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. वाघोली येथील केसनंद फाट्यावरून पुण्याच्या दिशेने येताना हा अपघात झाला आहे. रात्री 12 ते 1च्या सुमारास वाघोली चौकातील वाघोली पोलीस ठाण्यासमोरची ही घटना घडली आहे. बिल्टवेल एंटरप्रायझेस कंपनीचा हा डंपर आहे. या डंपर चालक मंदधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर येत आहे. हे सर्वजण कामगार असून ते अमरावतीहून पुण्यात कामासाठी आले होते. या अपघातावेळी फुटपाथवर 12 जण झोपले होते, तर काही जण फुटपाथच्या बाजूला असलेली झोपडीत झोपले होते. या दुर्घटनेने विशाल विनोद पवार वय 22 वर्ष, वैभवी रितेश पवार वय 1 वर्ष आणि वैभव रितेश पवार वय 2 वर्ष या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या अपघातात 6 जण जखमी झाले आहेत. जानकी दिनेश पवार 21 वर्ष, रिनिशा विनोद पवार 18 वर्ष, रोशन शशादू भोसले 9 वर्ष, नरेश निवृत्त पवार 27 वर्ष, दर्शन संजय वैराळ 18 वर्ष, आलिशा विनोद पवार 47 वर्ष अशी ह्या 6 जणांची नावे आहेत. या दुर्घटनेतील जखमींवर आयनॉक्स हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले असून त्यांना ससून रुग्णालयात रवाना केले आहे. हे सर्वजण मूळ अमरावतीत राहणारे आहेत. या घटनेनंतर आरोपी डंपर चालक गजानन शंकर तोडरे 26 वर्ष याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्या काही वैद्यकीय चाचण्याही करण्यात आल्या आहेत. या घटनेनंतर आरोपीविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच वैद्यकीय चाचणी करून त्याला अटक करण्यात आली आहे.